नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येणार यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी मित्रांना शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. नमो शेतकरी योजनेचा हा दुसरा हप्ता जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्यासाठी बँकवरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता पाठवण्यात येणार आहे. तसेच प्रधानमंत्री किसान योजना ही वार्षिक 6,000 रुपये, नमो शेतकरी योजना ही 6,000 रुपये असे मिळून वार्षिक 12,000 रुपये सरकारकडून दिले जात असतात. त्याच पद्धतीने प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचेही पैसे पाठवले जात असतात. तशाच पद्धतीने नमो शेतकरी योजनाही देखील शेतकऱ्यांना पैसे पाठवले आहेत. परंतु सर्व शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला आहे की नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता कोणत्या दिवशी बँकेत खात्यात जमा होणार, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर त्या सर्व शेतकऱ्या बांधवांना मला एकच सांगायचं आहे, बँक खात्यावरती प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 15वा हप्ता जमा झालेला आहे. सर्व शेतकऱ्यांची यादी महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारकडून मागवलेली आहे. ही यादी लवकरच महाराष्ट्राच्या सरकारच्या ताब्यात येणार आहे. यादी आल्यानंतर यादीची छाननी केली जाणार आहे. जे शेतकरी पात्र आहेत सर्व शेतकऱ्यांना बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता पाठवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची आणि महत्त्वाची बातमी म्हणजे नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता नवीन वर्षाच्या अगोदरच म्हणजे 2024च्या अगोदरच बँक खात्याच्या जमा होणार आहे. म्हणजे डिसेंबरच्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशी ही महत्त्वाची बातमी होती. सर्व शेतकऱ्यांमध्ये शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्रामला ग्रुपला जॉईन करा अशा नवीन व्हिडिओ आणि अपडेटसाठी. चला तर मित्रांनो.